टायमिंग पाहिलं ना तुम्ही?
अरे वा, मस्त मस्त झालं, मस्त. मस्त रे, बॅटिंग आहे. 1 मिनिट पूर्ण.
2 मिनिटं पूर्ण.
दोन झालंय, अजून एक राहिलंय. बॅटिंग आहे रे, बॅटिंग आहे, मस्त. अरे वा, मस्त. अरे वा,
टाळी नाही वाजवायची. दोन
3 मिनिटं पूर्ण.
2-12 पोल.
कोल्हापूर विरुद्ध छत्रपती संभाजीनगर या दोनही मुलींच्या संघांना पहिला पुकार. कोल्हापूर विरुद्ध छत्रपती संभाजीनगर दोन्ही मुलींच्या संघांना पहिला पुकार. तसेच मुंबई विरुद्ध नाशिक या दोनही मुलांच्या संघांना पहिला पुकार. मुंबई विरुद्ध नाशिक दोन्ही मुलांच्या संघांना पहिला पुकार.
10 मिनिटं पूर्ण.
हे पाच झाला.
लातूर विरुद्ध मुंबई दोन्ही मुलींच्या संघांना पहिला पुकार. लातूर विरुद्ध मुंबई दोन्ही मुलींच्या संघांना पहिला पुकार.
बॅटिंग आहे. बॅटिंग आहे.
नाईस बॅट म्हणताय.
बॅटिंग आहे. बॅटिंग आहे.
म्हणताय एक मिनिट काढायचंय अजून. एक मिनिट काढायचं एक.
हो मग एंट्री फास्ट कर फक्त, माग हाताला अंतर ठेव.
एवढं अंतर आहे बस.
मागे कव्हर कर. अरे पोल चेंज काय, किती वेळ झालं सांगते पोल चेंज करू म्या. मोकार विकेट देतोय 10 सेकंदासाठी बिनकामाची.
एक आता राहिलाय फक्त. ए, 1 मिनिट 20 सेकंद राहिले.
अरे ओम, बॅड विकेट दिली रे. टाइम ऑफ काढायचं रे पण कार्तिक, टाइम ऑफ काढायचे दोघांनी.
ए कार्तिक, रिस्क नको खेळू. ए आगाऊ नको खेळू. बॅटिंग आहे. ए गोण्या.
आडवा कुठं चालला?
4 नंबर म्हणत्या.
किती इथं?
सर्व संघ व्यवस्थापक आणि प्रशिक्षक यांच्या माहितीसाठी, प्रत्येक संघाचे एक एक सामने संपल्यानंतर आपल्या सर्वांचा या ठिकाणी व्यासपीठावरती सन्मान केला जाणार आहे आणि त्यानंतर लगेचच आपले दुसरे शेवटचा लीगचा सामना सुरू होणार आहे, याची काळजी घ्या. कोणीही मैदान सोडून जाऊ नये ही सुयोजन समितीच्या वतीने सूचना आहे.
काय रे कार्तिक, किती वेळ सांगतो यार, विकेट घेऊन पळा ना, काहीतरी चेष्टा केल्या लावल्या.
आपण सर्वजण याच ठिकाणी राहणार आहात, जेणेकरून नाव पुकारल्यानंतर एक दोनच मिनिटात आपण
हा.
ए गोण्या.
या ठिकाणी स्टेजवरती येऊन आपला सन्मान स्वीकारणार आहात.
ए 30 सेकंद काढायचे रे.
BSU कार्यालयाचे तालुका क्रीडा अधिकारी आणि आदरणीय क्रीडा मंत्री साहेबांचे SDO थोड्याच वेळात मैदानावरती येत आहेत, त्यांच्या शुभ हस्ते आपला सन्मान केला जाणार आहे.
विकेट सोडू नको बिनकामाची, बिनकामाची विकेट सोडू नको. चला.
ए आले. ए
30 सेकंद, 30 सेकंद यार.
रश करू नको.
ए गोण्या.
10 सेकंदासाठी डेड विकेट लावून देऊ नको. आता 10 सेकंद राहिलेत. कार्तिक.